नमस्कार, Aswad Marathi Recipes आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चमचमीत कोबीची भाजी कशी बनवायची ते बघूया. कोबीची भाजी करण्यासाठी मी इथं मीडियम साईजचा एक कोबी घेतला आहे. कोबी नेहमी हिरव्या रंगाचा बघून घ्यायचा, कारण हिरव्या रंगाच्या कोबीला चांगली चव असते. मी इथं सगळा कोबी अशा पद्धतीने थोडासा जाडसर कट करून घेतला आहे. जाडसर कट केल्यामुळे भाजीला चांगला क्रंचीपणा येतो आणि भाजी खूप चांगली लागते. मी इथं पाव वाटी चणा डाळ पंधरा मिनिट अगोदर भिजत लावली होती. चणा डाळ चांगली भिजली आहे. आता आपण कोबीची भाजी बनवायला सुरुवात करूया. कढई गरम झाले, यामध्ये दोन पळी तेल टाकूया. तेल चांगलं गरम झाले, यामध्ये एक चमचा मोहरी टाकूया. मोहरी चांगली तडतडली की मग यामध्ये आता आपण दोन बारीक चिरलेले मीडियम साईजचे कांदे टाकूया. यामध्येच आपण पाच सहा हिरव्या मिरचीचे तुकडे टाकूया. तुमच्याकडे जर कढीपत्ता असेल तर यामध्ये पंधरा सोळा कढीपत्त्याची पानं पण टाका, कारण माझ्याकडे आता अवेलेबल नव्हता कढीपत्ता, म्हणून मी यामध्ये कढीपत्ता वापरला नाही. तुम्ही यामध्ये कढीपत्तासुद्धा वापरू शकता. कांदा आपल्याला हलकासा सोनेरी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तुम्ही इथं बघू शकता कांदा थोडासा सोनेरी असा झाला आहे. यामध्येच आता आपण एक मोठा बारीक चिरलेला टोमॅटो टाकूया. टोमॅटो आता आपण पाच सहा मिनिट चांगला कांद्यामध्ये परतून घेऊया. परतल्यामुळे टोमॅटो चांगला नरम होईल. यामध्येच आता आपण एक दीड चमचा हळद टाकूया. हळदीमुळे कोबीच्या भाजीला छान असा कलर येईल. हे मिश्रण आता आपण चांगलं अजून एक पाच मिनिट परतून घेऊया. टोमॅटो चांगला नरम झाला आहे. यामध्येच आता आपण भिजत ठेवलेली चण्याची डाळ टाकूया. चण्याची डाळ कांदा आणि टोमॅटोमध्ये चांगली मिक्स करून एक दोन मिनिट चांगली परतून घेऊया. चण्याच्या डाळीमुळे कोबीच्या भाजीला खूप छान अशी चव येते. चण्याची डाळ आता चांगली परतून झाली आहे. यामध्येच आता आपण धुवून घेतलेला कोबी टाकूया.
कोबीच्या भाजीला अंगचं पाणी असल्यामुळे आपण या भाजीमध्ये अजिबात पाणी टाकणार नाही. आपण ही भाजी फक्त वाफेवर शिजवणार आहे. आता आपण ही भाजी चांगली मिक्स करून घेऊया. कोबीच्या भाजीच्या अंगच्या पाण्यामध्ये चण्याची डाळसुद्धा खूप छान अशी मऊसूद शिजते. त्यामध्ये आपल्याला एक्स्ट्राचे पाणी टाकावे लागत नाही. वाफेवर ही भाजी खूप छान शिजली जाते. कोबीची भाजी शिजवायला फारसा वेळही लागत नाही. एक दहा पंधरा मिनिटांमध्ये भाजी बनवून तयार होते. आता भाजी ही चांगली परतून झाली आहे. यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ टाकूया. मिठामुळे कोबीच्या भाजीला आणखीनच पाणी सुटायला सुरुवात होते आणि या पाण्यामध्येच कोबीची भाजी खूप छान अशी मऊसूद शिजते. अजून एक दोन तीन मिनिट आपण ही भाजी चांगली परतून घेऊया. तुम्ही बघू शकताय कोबीची भाजी मस्त अशी परतली गेली आहे. यावर आता आपण एक झाकण देऊन दहा मिनिट चांगली ही भाजी शिजवून घेऊया. कोबीची भाजी खाली लागण्याची शक्यता असते, त्यामुळे आपल्याला आधीमध्ये झाकण काढून चेक करायचं आहे की कोबीची भाजी खाली लागली नाही ना. आपण एकदा चेक करूया. तुम्ही बघू शकताय कोबीची भाजीला खूप सारं पाणी सुटलं आहे. या पाण्यामध्येच आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. परत एकदा पाच सहा मिनिटांसाठी झाकण ठेवून ही भाजी आपण शिजवून घेऊया. पाच सहा मिनिट झाले आहेत. आता आपण झाकण काढून बघूया कोबीची भाजी चांगली शिजली आहे का. तुम्ही बघू शकता कोबीच्या भाजीमधलं पाणी पूर्णपणे आटलं आहे आणि कोबीची भाजी आणि डाळ ही सुद्धा खूप छान अशी मऊसूद शिजली आहे. आता आपण या कोबीच्या भाजीवर मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर टाकूया. कोथिंबीरमुळे कोबीच्या भाजीला खूप छान अशी चव येते. कोथिंबीर कोबीच्या भाजीमध्ये चांगली मिक्स करून घेऊया. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या अशाच नवनवीन पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
इथं आपली चमचमीत चविष्ट अशी कोबीची भाजी बनवून तयार झाली आहे. चला तर आपण सर्व करूया.